नमस्कार माता भगिनींनो, संघर्ष योद्धामध्ये तुमचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत सध्या राज्यभरात मोठा संभ्रम निर्माण झाला आहे. तुम्ही ई-KYC पूर्ण केली, मुदतीत सर्व प्रक्रिया पार पाडली, तरीही तुमच्या खात्यात 1500 रुपयांचा हप्ता जमा झालेला नाही का? अनेक महिलांच्या मनात सध्या एकच प्रश्न आहे की आम्ही सर्व काही नीट केलं तरी आमचे पैसे कुठे अडकलेत आणि आता आम्ही दाद कुणाकडे मागायची? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याच विषयावर सविस्तर चर्चा करणार आहोत. शासन स्तरावर आता नेमक्या काय हालचाली सुरू आहेत आणि ज्यांचे पैसे अडकलेत त्यांनी नक्की काय करावे याची संपूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही माहिती तुमच्या हक्काच्या पैशांशी संबंधित आहे. योजनेची सद्यस्थिती आणि संभ्रम. राज्य सरकारची अत्यंत महत्वाकांक्षी असलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सध्या एका तांत्रिक वळणावर येऊन ठेपली आहे. दरमहा 1500 रुपये मिळणाऱ्या या योजनेत पात्र महिलांना नियमित हप्ते मिळणे अपेक्षित होते. मात्र अनेक भगिनींच्या खात्यात अद्याप अनुदानाची रक्कम जमा झालेली नाही. यामुळे ग्रामीण भागापासून शहरापर्यंत सर्वत्र चिंतेचे आणि नाराजीचे वातावरण आहे. शासनाने ई-KYC अनिवार्य करून त्यासाठी 31 डिसेंबर 2025 पर्यंतची मुदत दिली होती. लाखो महिलांनी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण केली, तरीही त्यांच्या पदरी अद्याप प्रतीक्षाच आहे. काही महिलांना नियमित पैसे मिळत आहेत, तर काही मात्र तांत्रिक अडचणींमुळे वंचित राहिले आहेत. पैसे न मिळण्याची मुख्य कारणे. आता आपण पाहूया की तुमचे ई-KYC करूनही तुमचे पैसे नेमके का थांबले आहेत. प्रशासनाकडून मिळालेल्या माहितीनुसार याची 3-4 मुख्य कारणे आहेत. माहितीतील चुका. ई-KYC करताना विचारण्यात आलेल्या प्रश्नांची उत्तरे अनेक महिलांनी अनावधानाने चुकीची दिली आहेत. अर्जात आणि ई-KYC डेटामध्ये तफावत असल्याने सिस्टमने ते अर्ज थांबवले आहेत. Aadhaar bank linking. Aadhaar card bank खात्याशी जोडलेले नसणे म्हणजे आधार सीडेड विथ बँक ही सर्वात मोठी तांत्रिक समस्या ठरत आहे. जोपर्यंत बँक खातं आधारशी लिंक होत नाही, तोपर्यंत सरकारकडून येणारे पैसे जमा होऊ शकत नाहीत. अपूर्ण माहिती. काही ठिकाणी नाव, पत्ता किंवा मोबाईल नंबर यामध्ये तफावत असल्याने प्रक्रिया अपूर्ण राहिली आहे. आचारसंहितेचा अडथळा. राज्य सरकारने मकर संक्रांतीच्या आधी 2 महिन्यांचे थकीत मानधन देण्याचे नियोजन केले होते. मात्र मध्यंतरी न्यायालयाच्या हरकतीमुळे आणि निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेमुळे या निधीच्या वितरणात कायदेशीर अडथळे निर्माण झाले आहेत. आता तक्रार कुठे करायची? ज्या महिलांचे पैसे थांबले आहेत त्यांच्यासाठी आता एक आशेचा किरण समोर आला आहे. महिला व बालविकास विभागाने यावर मार्ग काढण्यास सुरुवात केली आहे. महिलांनी आता काय करावे? शासकीय कार्यालयात संपर्क. जर तुमचे पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही तातडीने तुमच्या भागातील महिला व बालविकास विभाग, तहसील कार्यालय किंवा संबंधित शासकीय केंद्रांवर जाऊन विचारणा करू शकता.
अर्जांची मंत्रालयात पाठवणी. महत्त्वाची बातमी अशी आहे की ई-केवायसीतील त्रुटींमुळे वंचित राहिलेल्या महिलांचे अर्ज आता स्थानिक पातळीवर स्वीकारले जात आहेत. हे सर्व अर्ज गोळा करून छाननीसाठी मंत्रालयात पाठवले जाणार आहेत. विशेष शिबिरे. तांत्रिक अडचणी दूर करण्यासाठी गाव पातळीवर विशेष शिबिरे आयोजित करण्याची मागणी आता जोर धरत आहे, जेणेकरून महिलांना पायपीट करावी लागणार नाही. प्रशासनाचे आश्वासन. प्रशासनाने स्पष्ट केले आहे की सध्या अर्जांची तांत्रिक पडताळणी युद्धपातळीवर सुरू आहे. एकदा का तुमच्या अर्जातील किंवा ई-केवायसीमधील त्रुटी दूर झाल्या की पात्र महिलांना त्यांचे सर्व थकीत हप्ते एकत्रितपणे दिले जातील. त्यामुळे तुमची पात्रता असेल आणि तुम्ही सर्व अटी पूर्ण केल्या असतील तर तुम्हाला घाबरण्याचे कारण नाही. तुमचे पैसे कुठेही जाणार नाहीत, ते योग्य प्रक्रियेनंतर तुमच्या खात्यात नक्की जमा होतील. तर माता भगिनींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतची ही होती आत्तापर्यंतची सर्वात मोठी अपडेट. जर तुमचे पैसे आले नसतील तर जवळच्या सेतू केंद्रावर किंवा अंगणवाडी सेविकेशी संपर्क साधून तुमच्या अर्जाचे स्टेटस तपासा आणि आधार लिंकिंग करून घ्या. तुम्हाला या योजनेबद्दल काही प्रश्न असतील किंवा तुमचे पैसे जमा झाले आहेत का, हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ आपल्या इतर गरजू भगिनींना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेट्ससाठी आपल्या Sangharsh Yoddha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. डिस्क्लेमर: हा व्हिडिओ केवळ माहिती आणि शैक्षणिक उद्देशासाठी तयार करण्यात आला आहे. योजनेची अधिकृत आणि अद्ययावत माहिती मिळवण्यासाठी कृपया शासनाच्या अधिकृत वेबसाईटला किंवा संबंधित कार्यालयाला भेट द्या.